नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नाते सांभाळायचं असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असायला हवी आणि नातं टिकवायचं असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. कधी आठवण आली तर डोळे झाकू नका. जर काही गोष्टी नाही आवडल्या तर सांगायला उशीर करू नका. कधी भेटाल तर तिथं एक स्माईल द्यायला विसरू नका, कारण तुमचं एक स्माईल समोरच्या व्यक्तीला खूप आधार देऊन जातं. कधी चूक झाली तर माफ करा, पण कधी मैत्रीची जाणीव कमी करू नका. जन्म हा एका थेंबासारखा असतो, आयुष्य एका ओळीसारखं असतं, पण प मैत्री असते ती वर्तुळासारखी, ज्याला कधीच शेवट नसतो. सगळ्यांचं आयुष्य व्यस्त असतं, पण त्या आयुष्यात दोन क्षण तरी प्रेमाने जगा, कारण ते सगळ्यात स्वस्त असतं. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून, त्यांचं दुर्गुण सांगून तुम्ही सज्जन होत नसता किंवा तुमचा चांगुलपणा आणि कर्तृत्व कधीच सिद्ध होत नसतं. तेव्हा दुसऱ्याचे अवगुण न दाखवता तुम्ही स्वतः चांगले राहा. ज्यावेळी माणूस स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता कार्य करतो, त्यावेळी त्याच्या हातून सर्वोत्तम कार्य घडतं. शंभर वर्ष जिवंत राहण्यासाठी शंभर वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील. आयुष्यात माझ्यासाठी साधेपणा हे सर्वात जास्त चांगलं सौंदर्य आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. अहंकारात सर्वात वाईट एक गोष्ट आहे, ती म्हणजे अहंकार तुम्हाला कधीच जाणवू देत नाही की तुम्ही किती चुकीचे आहात. सायन्स कितीही पुढं गेलं असलं तरी आपल्या माणसांनी दिलेल्या जखमा कोणताच एक्सरे दाखवत नाही. लोकांचे सल्ले घ्या, कारण ते फुकट असतात. निर्णय मात्र स्वतःच घ्या, कारण ते अमूल्य असतात. प्रत्येक पावलावर परीक्षा आहे. ज्याची झुंजायची इच्छाशक्ती तोच पास होणार. सावरण्याचा ज्याचा संस्कार असतो त्याचा कितीदाही डाव मोडला तरी तो संयमाने सावरतोच. तेव्हा स्वतःला सावरत राहा, परिस्थिती आपोआप सावरते. कधी हसावं, कधी रडावं, कधी बोलावं, कधी शांत राहावं, कधी थांबावं, कधी चालावं, कधी सोपं कठीण, कधी आशा, कधी निराशा, कधी स्वप्न, कधी आठवणी, कधी नवीन, कधी जुनं, कधी विश्वास, कधी अविश्वास, कधी विचार, कधी कुविचार. माणूस एक चालती फिरती मशीन आहे. कधी प्रेम, कधी शिक्षा. आयुष्य हे एक शिक्षाच आहे. नाते सांभाळणं आजकाल थोडं कठीण झालंय, कारण संवाद फक्त मेसेजवर आणि वाद मात्र फोनवर. आता उरल्या सुरल्या भावना त्या स्टेटसवर अपडेट करून कळवल्या जातात.
कधीही कोणाला न चुकलेली गोष्ट म्हणजे कर्म. असे खूप लोक म्हणतात की आपलं आयुष्य एक पाण्याचा बुडबुडा आहे, तो कधी नाहीसा होईल सांगता येत नाही. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत मोत्यासारखं चमकता यायला हवं, तरच आपल्या जगण्याला किंमत आणि काहीतरी आगळं वेगळं करून दाखवण्याची हिंमत मिळते. स्वतःच्या परिस्थितीला जी माणसे स्वतःची ताकद बनवतात ती माणसे आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसलं तरी चालेल, पण सन्मान मात्र देता आला पाहिजे. रंग सोडणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही ब्रँडेड का असेनात, मनातून उतरून जातात. तोल सांभाळता आला नाही तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे, कारण याच तोंडामुळे कामं घडतात आणि बिघडतात पण. मोठेपणा हा वयावर किंवा पैशावर ठरत नसतो, तो आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कारण पैसा हा जरी जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असला तरी विचार हा माणुसकीचा पाया आहे. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच विचारांनी सगळ्यांपेक्षा मोठा ठरत असतो. तेव्हा विचार चांगले ठेवा आणि त्याबरोबर माणुसकीही जपायला विसरू नका. आनंदी राहिल्याने मनासारख्या गोष्टी घडत नसतात, तर घडणाऱ्या गोष्टी मनासारख्या वाटतात. सवय किरकोळ का गंभीर ह्या चर्चेत काही तथ्य नाही, पण तुम्ही जिचे गुलाम होतात ती सवय वाईटच असते. मनातल्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी समोर फक्त मनासारखी व्यक्ती असून चालत नाही, तर त्यालाही मन असावं लागतं, तरच तुमच्या व्यक्त होणाऱ्या भावनेला किंमत आहे. माणसाच्या काळजात जर प्रेम असेल तर ते नेहमी काळजीतून व्यक्त होत असतं, मग त्यासाठी कुठल्याच दिवसाची वाट पाहत बसावं लागत नाही. जर तुमच्या नशिबात संघर्ष असेल तर तो तुम्हाला कधीच नुकसान पोहोचवत नसतो, तर तुम्हाला तो अधिक प्रभावशाली व बलवान बनवत असतो. तेव्हा संघर्ष करत राहा. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरीही नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला अखेर हा त्याला स्वीकारावाच लागतो. विनम्रता म्हणजे शरणागती नव्हे, तर ते संबंध अबाधित राखण्यासाठी वापरलेले एक प्रभावी शस्त्र असतं. तेव्हा विनम्रता ठेवली तर तुम्ही अर्धी लढाई अगोदरच जिंकता. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा आहे ती आयत्या पिठावर रेषा मारण्यात नाही. प्रश्न निर्माण करणारी माणसं हुशार असतात, पण प्रश्नच निर्माण होऊ नयेत म्हणून जी कामं करतात ती माणसं बुद्धिमान असतात. एखाद्या माणसाच्या स्वभावात असणारा समजूतदारपणा आणि शांतता हे त्याच्या वयावर नाही, तर त्याच्या आयुष्यात आलेल्या अनंत अनुभवावर अवलंबून असतो. चालताना रस्ता वेडावाकडा दिसेल, पण चालताना अशा व्यक्तीसोबत चाला की ज्याच्याबरोबर चालताना वेडीवाकडी वळणेसुद्धा सरळ होतील. जीवनातील प्रत्येक समस्या ही वाहतुकीच्या लाल दिव्याप्रमाणे असते. आपण थोडा वेळ प्रतीक्षा केली तर सिग्नल हिरवा बनतो आणि मार्ग सापडतो.
कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जात नाही, पण खात्रीची धार गेली की नातं मात्र कापलं जातं. सुख क्षणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता आलं पाहिजे. अंधारात सोबत असणारा कालवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षाही जास्त मोलाचा वाटतो. आयुष्याचा क्रम कसा असावा तर माणुसकी सर्वात वर, बाकी सर्व नंतर. इतरांना तुमच्या ऐकायला आवडेल अशा पद्धतीने बोला आणि इतरांना तुमच्याशी बोलायला आवडेल अशा पद्धतीने ऐका. शब्दांनाही आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतः ती चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार करा. मला कुणाची गरज नाही हा अहंकार आणि माझी सर्वांना गरज आहे हा भ्रम, या दोन गोष्टी टाळल्या तर माणूस आणि माणुसकी छान जपता येते. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं, मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. शब्दांना वेळेवर ओठात जागा मिळाली नाही तर उभं आयुष्य त्यांना डोळ्यात काढावं लागतं. डिलीट लवकर होतं पण डाउनलोड होत नाही. वेळ सृजनाला लागतो, विसर्जनाला नाही, मग ते ॲप असो वा नातं. भाग्यवान ते नसतात ज्यांना सारं काही कळतं, भाग्यवान तर ते असतात ज्यांना जे मिळतं त्याला ते चांगलं बनवतात. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलवतात, मात्र अपयशी लोक जगाच्या भीतीने स्वतःचे निर्णय बदलतात. तेव्हा स्वतःचे निर्णय न बदलता ते निर्णय सत्यात उतरवण्यासाठी कष्ट करत राहा. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तसं केल्यानं त्यांच्या आयुष्यात तुम्हाला काहीच महत्त्व उरणार नाही. तेव्हा तुमचं महत्त्व अबाधित ठेवून नाती जपायला शिका. कुठल्याही नात्याच्या जास्त आहारी जाऊ नका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
चली.